श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 104. देमाईसाची भेट. देमाईसा पुराण ऐकत असे. पुराणात गुरु विना मोक्ष नाही असे ती ऐकायची. तर कोणता गुरु करू ग आई बाई? सर्वांना विचारले. कुणी सांगितले, हे येथे वामनदेव आहेत, त्यांना गुरु करा. त्याप्रमाणे तिने पान सुपारी घेतली व त्यांच्या मठाकडे निघाली. तेथे तिला ते नग्न अवस्थेत बसलेले दिसले आणि तिने मनाशीच म्हटले, अगं बाई, आम्ही स्त्रिया, आम्हाला ह्या नागव्या वामनदेवाजवळ उठबैस करता येणार नाही. हे कसले गुरु? म्हणून ती पान सुपारी घेऊन तशीच परतली. तेव्हा रस्त्यात लखुबाईसा भेटली. तिने विचारले, देमाईसा, कुठे गेली होतीस? ती म्हणाली, काय सांगू ग बाई, त्या वामनदेवांना गुरु करायला गेली होती, पण ते नागवे बसलेले पाहिले म्हणून मी परत चालली. लखुबाईसाने म्हटले, तुला गुरु करायचा आहे तर मी तुला गुरु दाखवीन. देमाईसाने म्हटले, हो हो आई, तर चल जाऊ. मग दोघी भोग नारायणाच्या देवळात आल्या. तेव्हा सर्वज्ञ ओसरीत बसलेले होते. देमाईसाने सर्वज्ञांना पाहिले आणि तिचे अंतःकरणापासून समाधान झाले. सर्वज्ञांना दंडोते घातले, श्रीचरणा लागली, पान सुपारी भेट दिली आणि सर्वज्ञांकडे पाठ करून बसली. सर्वज्ञांनी तिला म्हटले, बाई, गुरु, देवता व ईश्वर पुरुष या तिघांकडे पाठ करून बसू नये. देमाईसा उठून सर्वज्ञांसमोर बसली आणि सर्वज्ञांपासून तिला अकृत्रिम आनंद यायला लागला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.